ही गोष्ट आहे शिवराय दक्षिण मोहिमेवर जात असतानाची. गोळकोंड्याचा कुतुबशहा शिवरायांचे नावलौकिक पराक्रम ऐकून होता. स्त्रियाबद्दलचा आदर्श शिवरायांनी मातृपितृभक्ती, शिवरायांचा गनिमी कावा, बुद्धी, मावळ्यांची स्वामीनिष्ठा, राजांची न्यायपद्धती, मावळ्यांचे पराक्रम, किती किती गोष्टी शिवरायाबद्दल ऐकल्या होत्या. आज तेच राजे गोवळकोंड्याला येत आहेत याचा कुतुबशहाला विश्वासच बसत नव्हता. हैदराबाद नगरी राजाच्या स्वागतासाठी सजून बसली होती. हैदराबादची प्रजा तर शिवरायांना पाहण्यासाठी डोळ्यात प्राण आणून बसली होती. राजधानीच्या बाहेर येऊन कुतुबशहा शिवरायांचे स्वागत करण्यासाठी थांबला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला माता भगिनी फुलांचा वर्षाव राजांवरती करत होत्या. गेल्या कित्येक वर्षाचे शिवरायांना पाहून नजरेने पारणे फेडले होते. किल्ल्यावरती राजाचे आदरातिथ्य झाले, गप्पा गोष्टी झाल्या. कुतुबशहा म्हणाला, राजा, तुमची एवढी मोठी सेना आहे, त्यात हत्ती का नाहीत? राजा म्हणाले, माझा एक एक मावळा हत्तीला लोळवणारा आहे. मग राजे, आमच्या हत्तीला तुमचा कोणता सैनिक हरवून दाखवेल? शिवराय म्हणाले, तुम्ही कोणत्याही सैनिकाला सांगा. शिवरायांच्या मागे थांबलेल्या किडकिडीत काटक दिसणाऱ्या मावळ्याकडे कुतुबशहाने बोट दाखवले. तोच तो येसाजी कंक. दिसायला हाडकुळा, पण चित्त्याची चपळाई. येसाजीचा जन्म इसवी सन 1626 साली राजगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या भुतोंडे गावात झाला. बालपणापासून शिवरायांचा सवंगडी येसाजीने बघता बघता हत्तीच्या हौदात चित्त्यासारखी उडी मारली आणि हत्तीसोबत घनघोर युद्ध सुरू झाले. किल्ल्याचे दरवाजे आपल्या डोक्याने फोडणारा 5000 किलोचा प्रचंड हत्ती. त्याला हंडे भरून दारू पाजली होती. हत्ती बेफाम झाला होता. आजपर्यंत या हत्तीने कित्येकाला पायदळी तुडवले होते. प्रचंड चित्कार करत हत्ती येसाजीला चिरडण्याचा प्रयत्न करत होता. कुतुबशहाच्या 24 सैनिकाला न आवरणारा हत्ती येसाजीला नक्कीच चिरडेल असे वाटत होते. चित्त्याच्या चपळाईने येसाजी हत्तीला हुलकावणी देत होता. हत्ती रागाने बेधुंद झाला होता. चुकून हौदाच्या भिंतीला धडक देत होता. एका बाजूने येसाजीचा जयघोष होत होता, दुसऱ्या बाजूने हत्तीचा जयघोष होत होता. सुमारे 2 तास हे चित्तथरारक युद्ध चालले. संधी मिळताच येसाजीने हत्तीच्या सोंडेवरती जोराचा वार केला. हत्ती जखमी झाला. येसाजीने हत्तीवरती चढले. हत्तीच्या गंडस्थळावरती जोरदार प्रहार केला या आणि प्रचंड आवाज करीत हत्ती कोसळला. येसाजीचा सर्वत्र जयघोष झाला. कुतुबशाह एवढा खुश झाला की त्याने गळ्यातील हिऱ्याचा हार येसाजीवर फेकला. पण स्वामीनिष्ठ येसाजीने नम्रपणे तो हार कुतुबशहाला परत केला आणि म्हणाला, आमचे राजे आम्हाला बक्षीस द्यायला समर्थ आहे. आजपर्यंत शिवराय आणि त्यांचे मावळे यांचे शौर्य ऐकून असणाऱ्या कुतुबशहाचे आज प्रत्यक्ष पराक्रम पाहून डोळे दिपून गेले होते. येसाजींच्या स्मृतिप्रित्यर्थ पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील भाटघर धरणाच्या जलाशयाला येसाजी कंक जलाशय असे म्हणतात. जय जिजाऊ, जय शिवराय.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.